सहाशे बत्तीस कोटी बाकीचा पण निधी तो पण लवकरात लवकर आपल्या सगळ्याला येईल. त्यामुळं मगाशी आपण म्हटल्याप्रमाणे उशीर होतोय मान्य आणि वाटप हे निश्चित प्रकारे हे सुरू झालेले शासनाचे जी आर साधारणतः पाचशे बावीस कोटी रुपयाचे जी आर हे शासनाचे आपल्या जिल्ह्यासाठी निघालेले आहेत. आत्महत्या ज्या आपल्या जिल्ह्यामध्ये झाल्या साधारणतः एकशे सात शेतकऱ्यांच्या आत्महत्या ह्या झालेल्या आहेत आणि त्यामध्ये सदुसष्ट जणांना आपण शासनाच्या वतीनं त्याचे त्यांना लाभ दिलेले आहेत. बाकीच्या ज्या चाळीस शेतकऱ्यांच्या आहेत बाकी आहेत त्याही लवकरात लवकर त्यांचे कागदपत्र पूर्ण झाल्यानंतर त्या ह्या निश्चित प्रकारे दिल्या जातील. आपल्या सगळ्यांना माहिती आहे कृषी विभागाचा जो यांत्रिकरणाचा जो विभाग आहे कृषी विभागाचा, पूर्वी चार पाच वर्ष शेतकऱ्यांना ड्रीप असेल, यांत्रिकरण, ट्रॅक्टर असेल, अवजार असेल ह्याला अनुदान खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपण आपण देत होतो. मी पाठीमागे ते पेंडिंग खूप मोठ्या प्रमाणात पेंडिंग विषय होते, परंतु ह्या वर्षी मागच्या पंधरा दिवसामध्ये आपल्या जिल्ह्याचा जर विचार केला तर एकूण एक लाख एकोणसत्तर हजार शेतकऱ्यांना आपण कृषी यांत्रिकीकरण या योजनेचा लाभ आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये आपण दिलेला आहे. त्यामध्ये ट्रॅक्टर साधारणतः ट्रॅक्टरमध्ये पस्तीस हजार बासष्ट ट्रॅक्टर आपण इथं अनुदानावरती देतोय. अवजारे चौऱ्याऐंशी हजार आपण तेवढे देतोय आणि बाकीचे एकूण सदा खूप मोठ्या प्रमाणात यांत्रिकरणाचा निधी हा कृषी विभागाच्या माध्यमातून हा धाराशिव जिल्ह्यासाठी मागच्या आठ दिवसा दिवसापूर्वी दिलेला आहे.
आता जे जी आर निघालेला आहे जी आर निघालेला आहे मात्र प्रत्यक्षात शेतकऱ्याला जी मदत मिळते.
एकदा जी आर एकदा कुठला जी आर निघाल्यानंतर जी आर हा एकरावर निघतो, ते जे नुकसान झाले ते निघतो. डीबीटी वरती लवकरच एक दोन दिवसामध्ये जी आरमध्ये ते बहुतेक त्यातलं वाटप बऱ्यापैकी झालं पण असेल, पण जी आर निघाल्यानंतर बाकीच्या गोष्टीला अडचण नसती, निधीला अडचण नसती. जी आर कुठला निघतो ज्यावेळेस अहवाल प्राप्त झाल्यानंतरच जी आर निघतो, त्यामुळे तो जी आर साधारणतः पाचशे बावीस कोटी साठ लाखाचा जी आर निघालेला आहे आणि आणि राहिलेलं जे त्यात बाकी आहे ते पण लवकरात लवकर जी आर निघून आपण शेतकऱ्यांना पैसे ताबडतोब देतोय.
मामा, आता तुम्हीच मान्य करताय की शेतक शेतकऱ्यांना मदत द्यायला उशीर झालाय. आता परत सरकारनं आणखी मदत देण्याचं आश्वासन दिलं. कधीपर्यंत आता शेतकऱ्यांना थेट मदत मिळू शकते?
येणाऱ्या पंधरा दिवसाच्या आत संपूर्ण रक्कम शेतकऱ्यांना दिली जाईल.
फार्मर आयडीची फार्मर आयडीची अट असल्यामुळे
आणि कृषी मंत्री आहेत आपण आपण त्याच्यासाठी काही पाठपुरावा करणार आहे?
शंभर टक्के शंभर टक्के शेतकरी अडचणीत आहे. शेतकरी शेतकऱ्यांना आता मदत करणं गरजेचं आहे आणि प्रत्येकाच्या ह्याच्यामध्ये पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफीबद्दल उल्लेख होता, त्यामुळे शेतकरी विचारतात, शेतकऱ्यांचं दुःख आहे, शेतकरी शेतकरी माझा खूप अडचणीत आहे, मी पण एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, त्यामुळं निश्चित प्रकारे शेतकरी बांधवांना आपल्या माध्यमातून एक आश्वासित करतो, ही वेळ लवकरच येईल, लवकरच या राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री या बाबतीमध्ये योग्य तो लवकरात लवकर निर्णय घेतील.
विधानसभा निवडणुकीपूर्वी तुम्ही आश्वासन दिलं, जाहीरनाम्याचा उल्लेख केला, आता स्थानिक स्वराज्य संस्थेचे मेळावे घेतायत तुम्ही, शेतकऱ्यांचा रोष जाणवतोय?
फार्मर आयडीची मामा, फार्मर आयडीची अट असल्यामुळं शेतकऱ्यांना मदत मिळायला.
शंभर शेवटी शेतकऱ्यांची रोष नाही, शेतकऱ्यांची अवस्था आहे. शेतकरी आज वाईट म्हणजे त्या बिचाऱ्याची शेतकऱ्यांचं दुःख आहे. तर अशा दुःखाच्या काळामध्ये, अडचणीच्या काळामध्ये आज जे आम्ही विषय आज अतिवृष्टीमुळे आज शेतकऱ्याला उभा करण्याचा विषय, तो उभा करण्याचा विषय झाल्यानंतर या बाबतीमध्ये जो आपलं म्हणणं आहे त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे सरकार निर्णय घेईल. मदत मिळाली नाही असं म्हणणं ठीक आहे, मदतीला उशीर होतोय, मदत मिळाली नाही असं म्हणणं बरोबर नाही. साधारणतः ऐक ऐका ना, आज आज ऐका, दिवाळीपूर्वी राज्याचे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री आपलं मदत दिवाळीपूर्वी जाहीर करणं हे शंभर टक्के जाहीर केलं होतं. तुम्हा सर्वांना माहिती आहे की एन डी आर एफच्या नियमा नियमाप्रमाणे पूर्वी आपण दोन हेक्टरला देत होतो, आता आपण ती तीन हेक्टर केली. त्यामुळे परत ज्यादा परत दुसऱ्यांदा परत लोकांच्या शेतकऱ्यांच्या म्हणजे माहिती घ्यायला उशीर होतोय. त्याचप्रमाणे आपल्याला माहिती आहे की आपण रब्बीसाठी प्रति हेक्टरी दहा हजार रुपयाची मदत जाहीर केलेली आहे. त्यामुळं आणि पाऊस जो आपल्या भागामध्ये जास्त पडला, आपल्या जिल्ह्यामध्ये जो पाऊस पडला तो सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये, सप्टेंबर महिन्यामध्ये जास्त पडला, त्यामुळं शंभर टक्के थोडा पंचनामा किंवा जो अहवाल प्राप्त व्हायला उशीर झालेला आहे. आणि या बाबतीमध्ये देशाचे पंतप्रधान मोदी साहेब असतील, अमित शहा साहेब असतील, या सर्वांनी पण आपल्याला केंद्राची खूप मोठ्या प्रमाणात मदत देण्याचं त्यांनी जाहीर केलं. त्यामुळे जाहीर त्यांनी मदत जाहीर केल्यामुळं निश्चित प्रकारे केंद्राकडे आपल्या सगळ्याला माहिती आहे की एखादी कुठली माहिती पाठवायची असताना ती अचूक पाठवावी लागते, परत परत त्यामध्ये फेरबदल करता फेरबदल करता येत नाही.
मामा, तुम्ही जे सांगताय ते हे तांत्रिक आहे.
त्या एक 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 मिनिट एक मिनिट त्यांचे उत्तर द्या. त्यामुळं ते करता येत नव्हतं, त्यामुळे थोडा उशीर झालेला आहे. पण जरी उशीर झाला तर मी तुम्हाला तुमच्या माध्यमातून माझ्या सगळ्या धाराशिव जिल्ह्यातल्या नाही महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्याला सांगतो, जी शासनाने जी आपल्याला मदत जाहीर केलेली आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे आपल्याला पॅकेज जाहीर केलेलं आहे, हे संपूर्ण रक्कम माझ्या शेतकरी बांधवांना थोडा उशीर होतोय हे आम्हाला मान्य आहे. उशीर होतोय या बाबतीत तुमचं दुमत नाही, तुमचं चुकीचं असं मी म्हणणार नाही, परंतु या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे माझ्या प्रत्येक शेतकऱ्याला ज्याचं ज्याचं अतिवृष्टीमुळं जे जे नुकसान झाले, पिकाचं असू द्या, फळबागाचं असू द्या, घराचं असू द्या, मनुष्यहानीचं असू द्या किंवा तुमच्या पशुधन जे जे नुकसान झाले ती सगळी नुकसान भरपाई माझ्या त्या शेतकऱ्याला निश्चित प्रकारे दिली जाईल. थोडा उशीर झाला, मी आम्ही मान्य करतो की आपल्या प्रश्नाचं उत्तर की उशीर झालेला आहे, पण उशीर जरी झाला ती सगळी रक्कम ही आम्ही शेतकऱ्याला निश्चित प्रकारे उभं करण्यासाठी दिली.
अपेक्षित मदत कधी अपेक्षित मदत कधीपर्यंत मिळेल?
आता काही शेतकऱ्यांच्या खात्यावर मदत जमा होतीये, मात्र ती अल्प स्वरूपात आहे.
साधारणतः
तुम्ही जी घोषणा केली, जे
ती टप्प्याटप्प्यामध्ये आहेत.
म्हणजे त्यासाठी वा त्यासाठी वाढीव वेगळा जी आर निघतोय.
आश्वासन दिलं तेवढं होत नाहीये. कसा कसा असणार आहे थोडं जी आर बद्दल सांगा ना मामा.
मग अपेक्षित मदत कधीपर्यंत मिळेल?
मामा
संग्राम जगताप साहेबांना आमच्या पक्षाच्या मिटिंगमध्ये अजितदादा पवार साहेबांनी त्या बाबतीमध्ये त्यांना जे काय सांगायचं ते सांगितलेलं आहे. संग्राम जगताप साहेबांचं आणि अजितदादाचं बोलणं झालेलं आहे. भविष्यामध्ये त्यांच्याकडून अशा घटना घडणार नाहीत ही निश्चित प्रकारे काळजी घेतली जाईल.
आता बंद, त्यानंतर परत ते कुठली त्यांनी भूमिका घेतलेली नाही.
मामा, मदतीचा विषय आहे, आपण हे म्हणताय की मात्र सरकारनं ज्या पद्धतीनं आश्वासन दिलं होतं, बळीराजाची दिवाळी कोरडी गेलेली, आपण पण शेतकरी आहे. खरंच ही शेतकऱ्याची थट्टा केली असं वाटत नाही का आपल्याला?
मी तुम्हाला मी तेच सांगतो तुम्हाला, कुठली मदत देताना माहिती तर महत्त्वाचे, पंचनामे तर नुकसान भरपाईचे महत्त्वाचे. त्याला सप्टेंबर महिन्यात थोडा पाऊस उशिरा पडल्यामुळं थोडा उशीर झाला आणि शंभर टक्के आम्ही मान्य करतो की शेतकऱ्यांना दीपावलीला जी रक्कम सरकारने आम्ही जाहीर केली होती त्या थोड्या अडचणीमुळं पंचनाम्याला उशीर झाल्यामुळं त्या त्याला आम्हाला उशीर झालेला आहे. तर निश्चित प्रकारे मी उलट्या शेतकऱ्यांचे आम्ही सगळेजण त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे शेतकऱ्याला एवढं आश्वासित करतो की जी रक्कम, जे पॅकेज जे सरकारने जाहीर केलेलं आहे, जी मदत मदत म्हणण्यापेक्षा सहकार्य, आता मी मदत म्हणू शकत नाही याला, सहकार्य जे शासन सरकारने आपल्याला मुख्यमंत्री साहेबांनी जाहीर केले, प्र प्रत्येकाला एक रुपया सगळ्या शेतकऱ्याला त्या बाबतीमध्ये मदत ही निश्चित प्रकारे केली, राज्यातल्या आणि धाराशिव जिल्ह्यातल्या ही केली जाईल. मगाशी त्या शेतकऱ्यांनी सांगितलं की आपण धाराशिवमध्ये मी स्वतः धारा ज्यावेळेस पहिल्यांदा धाराशिवमध्ये मी स्वतः येऊन गेलो होतो, मी असं मी काय म्हणा राज्यामध्ये सगळीकडेच अतिवृष्टी, सगळीकडे मी मराठवाड्यात गेलो होतो, विदर्भात गेलो होतो, मी सगळीकडे फिरलेलो आहे.
आपल्या इथं झाला पहिला दौरा आपला झालाय.
शेवटी आणि प्रत्येक पालकमंत्र्यावरती ती ती जबाबदारी होती. इथले पालकमंत्री आपले सरनाईक साहेब ते स्वतः इथं फिरले असतील, त्यामुळं त्यामुळं ते शेतकऱ्याची बिचारी चूक नाही, शेवटी ज्याचं जळतं त्याला कळतं. पण निश्चित शेतकरी आज अडचणीत आहे. शेतकऱ्याचं शंभर टक्के शे आहे अडचणीच्या शेतकऱ्याला थोडा आम्हाला आमच्याकडून थोडा उशीर होतोय. उशीर म्हणजे आमच्याकडे पैशाची अडचण नाही, उशीर जो होतोय शेवटी कुठलाही कागद पूर्ण आला का, माहिती पूर्ण आली तरच आम्ही ती मदत करू शकतो. पण आपल्या माध्यमातून मी राज्यातल्या बरोबर आणि धाराशिवच्या सगळ्या शेतकऱ्याला आश्वासित करतो, त्यांना संपूर्ण रक्कम ही नुकसान भरपाईची दिली जाईल. हे आता ऐका ना, साधारणतः सत्तर टक्के काम पूर्ण झालेले, सत्तर पंच्याहत्तर टक्के, दहा वीस टक्के काम उभं राहिले.
अपेक्षित कधी पण मिळेल?
पंचनाम्याचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर एक आठ ते दहा दिवसाच्या
किती दिवस किती दिवस लागतील?
धाराशिवमध्ये मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आले, प्रशासन कमी पडलं अहवाल देण्यासाठी?
नाही, प्रशासन कमी पडलं म्हणता येत नाही. कारण काय झालंय की धाराशिव जिल्ह्यामध्ये नुकसान मोठं आहे आणि सप्टेंबर महिन्यामध्ये पाऊस पडल्यामुळे त्याचा पंचनामे करण्यात थोडा उशीर झाला आणि उशीर झाल्यामुळे थोड्या काही गोष्टी त्याचं हे झालेलं आहे. पण मी तुम्हाला सांगतो, जरी उशीर झाला असला आणि दीपावलीच्या परंपरेने आम्ही शंभर टक्के आम्ही ती ती थोडी शेतकऱ्यांची दिलगिरी म्हटलं तरी हरकत नाही की थोडा आम्हाला अहवाल प्राप्त उशीर आल्यामुळे शेतकऱ्यांना थोडा त्यावेळेस मदत पोचायला थोडी उशीर झालेला आहे. जरी उशीर झालेला असला तरी शेतकऱ्यांना शंभर टक्के ही मदत केली जाईल.
मामा तुम्ही उशीर मामा तुम्ही उशीर मान्य करताय.
दिवाळीपूर्वी मदत मिळणार हे आश्वासन दिलं होतं, मात्र ते पूर्ण झालं नाही. आता कधीपर्यंत मदत मिळेल शेतकऱ्यांना, काही तुम्ही आश्वस्त कर?
येणार आता ऐका ना, सत्तर टक्के काम पूर्ण झालेलं आहे, दहा वीस टक्के काम पूर्ण व्हायचं राहिलेलं आहे. दहा वीस टक्के ऐका ना, जे काम पूर्ण झाल्यानंतर साधारणतः एक आठ ते दहा दिवसामध्ये, आता दीपावली सुट्टी संपलेली, आठ ते दहा दिवसामध्ये ते काम संपल आणि काम संपल्यानंतर आम्हाला पैशाची काही अडचण नाही, त्यामुळं ते काम आठ ते दहा दिवसात संपल्यानंतर ताबडतोब त्या शेतकऱ्याला मदत दिली जाईल.
मामा, एक शेवटचा
शेतकऱ्याची कर्जमाफीची
कर्जमाफीच्या बाबतीमध्ये कर्जमाफीच्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे शेतकऱ्यांची भावना ही रास्त आहे. शेतकरी माझा अडचणीत आहेत. मी तुम्हाला एवढंच सांगेन, शेतकऱ्याला कर्जमाफी देण्याच्या बाबतीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्य उप दोन्ही उपमुख्यमंत्री योग्य वेळी योग्य निर्णय शंभर टक्के घेतील.
मामा, एक शेवटचा मामा ए
दादा, आता मगाशी भाषणात तुम्ही बोललात की अजित.
मामा
नाही नाही या बाबतीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री ही भाव त्यांची भावना शेतकऱ्यांची रास्त आहे, मागणी रास्त आहे, परंतु नक्की ती देण्याचा प्रयत्न आम्ही करू.
मामा, एक शेवटचा.